अच्छा, बीच गया मैं वीडियो करू ते लगा.
हाँ, मैं समझ में आया. सद्दाम भी थे, सद्दाम बोल रहा था, सद्दाम बोल रहा था मैं.
सीधा चल के जूम कर रहे ये आगे आगे तो थोड़ा खट्टा आ रहा है.
इकडं काय या इकडं फोटो निघाले.
जे नेतृत्व होतं त्यांच्यावरही कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर तिथलं जे निष्क्रिय पोलीस प्रशासन आहे त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. जे पीडित आहेत पीडितांना एक रेषा देण्यात यावा अशी आमची आज ऑल इंडिया. आता किती लोकांवर झालं हे नक्की सांगता येणार नाही, कारण ते पूर्ण गाव उद्ध्वस्त झाले. शेकडो गाड्या तोडण्यात आलेल्या आहेत, घरं तोडण्यात आलेले आहेत, मुलाबाळांवर हल्ले करण्यात आलेले आहेत. नक्की काय आतापर्यंत सांगता येणार नाही की एवढे लोकांवर आता तर आलेले आहेत. बरेच लोक तिथं जखमी आहेत, त्या गाड्या तोडण्यात आलेल्या आहेत, घरांवर घरांची नासधूस करण्यात आलेली आहे. हत्तो येऊन तिथली जी मस्जिद आहे, मस्जिदला नुकसान पोहोचवण्यात आला आणि मस्जिदच्या आत जाऊन बेहुरमती करण्यात आली, विटंबना करण्यात आली. ही निंदनीय आहे. त्या सर्व दंगांवर कडक कायदेशीर कारवाई यावी, त्यांच्यावर UAPA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांना जे लीड करत होते, तिथलं जे नेतृत्व होतं त्यांच्यावरही कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर तिथलं जे निष्क्रिय पोलीस प्रशासन आहे त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. जे पीडित आहेत पीडितांना एक रेषा देण्यात यावा अशी आमची आज ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षातर्फे निदर्शने करून सरकारशी मागणी आहे.
किती लोकांवर हल्ला झाला काय?
आता किती लोकांवर झालं हे नक्की सांगता येणार नाही, कारण ते पूर्ण गाव उद्ध्वस्त झालेलं आहे. शेकडो गाड्या तोडण्यात आलेल्या आहेत, घरं तोडण्यात आलेले आहेत, मुलाबाळांवर हल्ले करण्यात आलेले आहेत. नक्की काय आतापर्यंत सांगता येणार नाही की एवढे लोकांवर असं असं इंजुरी वगैरे आलेली आहे. बरेच लोक तिथं जखमी आहेत.